नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, आपल्या मोदी सरकारला लोकांना आश्चर्याचे धक्के देण्याचं एक आगळं वेगळं असं व्यसन लागलेलं आहे. दैनंदिन राजकीय दिनचर्येमध्ये आपण काहीतरी वेगळं करतोय हे लोकांना दाखवणं आणि त्यानुसार प्रसिद्धी माध्यमं व्यापून टाकणं हेच तंत्र या सरकारचं आहे. आताही असंच घडलेलं. संसदेचं मान्सून सत्र आटोपणार होतं आणि नेहमीप्रमाणेच मोदी सरकारनं एक मास्टर स्ट्रोक खेळून घेतला. हा मास्टर स्ट्रोक म्हणजेच गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत सादर केलेली घटनादुरुस्ती विधेयक. एखाद्या लोकप्रतिनिधीला कुठल्याही गुन्ह्याखातर 30 दिवसांपर्यंत कोठडीत राहावं लागलं तर त्याचं पद हे आपोआपच खाली केलं जाईल अशा तरतुदी या विधेयकामध्ये आहेत. हे विधेयक संसदेत मांडलं जावं किंवा नाही हा विषय जेव्हा आला तेव्हाच विरोधी पक्षांनी विधेयकाला तीव्रपणे विरोध केला. पण अर्थातच त्याचा काही फायदा होणार नव्हता. शहा यांनी विरोधकांच्या विरोधाला न जुमानता विधेयक सादर केली. आता पुढे ही विधेयक संयुक्त संसदीय समितीपुढे जातील आणि चर्चेअंती पुन्हा संसदेकडे येतील. या विधेयकाला विरोधकांनी कडाडून विरोध केलेला. विधेयकाच्या प्रती लोकसभेत पाडण्यात आल्या. अमित शहा भाषण करत असताना त्यांच्या अंगावर ओधळण्यात आल्या. पण सरकार मात्र बदलं नव्हतं. सरकारनं विधेयक तसंच पुढे रेटलं. मित्र, भारतीय जनता पार्टीचा सरकार या व्यवस्थेकडे पाहण्याचा मूळ दृष्टिकोनच लोकतांत्रिक आहे असं म्हणावं हे अतिशय धारिष्ट्याचं होईल. लोकशाहीमध्ये सरकार चालवताना चर्चा, संवाद आणि समन्वयाच्या प्रक्रियेला मोठं महत्व आहे. कुठलेही कायदे करताना या कायद्याचे चांगले वाईट असे कुठले परिणाम होतील याबद्दल चर्चा होते. सार्वजनिक जीवनावर या कायद्याचे अजून कुठले परिणाम होतील हे पाहिलं जातं. संसदेत विस्तृत चर्चा होतात आणि नंतरच नवीन कायदे हे अंमलात येतात. पण एवढं लोकतांत्रिक होणं हे RSS किंवा भाजपाच्या स्वभावात बसणारं नाही. उलट समाजाचं संचलन आणि नियंत्रण हे कठोर कायद्याच्या सक्तीच्या बळावर केलं पाहिजे. हा प्रकार RSSच्या शैलीचा एक अविभाज्य भाग. म्हणूनच संसदेचं अधिवेशन संपत असताना घिसाड घाईनं ही विधेयकं चर्चेसाठी आली. मित्र, विधेयकं सादर केली जाताना जो विरोध झाला तो लक्षात घेतला तर येणारे कायदे हे आपल्या व्यवस्थेसाठी धोकादायकच ठरू शकतील हे सहजपणे आपल्यालाही पटून जातं. या विधेयकांचा मूळ उद्देश हा गुन्हेगार राजकारण्यांना चाप लावण्याचा आहे असं सरकारचं अर्थातच म्हणणं. पण आपलं आजकालचं राजकारण एवढं गढूळ झालेलं की कितीही मोठा राजकारणी असला की त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप हे होणारच होणार.
अशा प्रकरणांमध्ये ठिकठिकाणी तक्रारी होतात, काही वेळा FIR दाखल होतात, संबंधितांना अटका होतात. पण या साऱ्या बाबींचा त्यांच्या राजकारणावर मात्र तसा थेट कुठला परिणाम होताना दिसत नव्हता. दिल्लीचे मुख्यमंत्री असताना अरविंद केजरीवाल यांना अटक झाली, त्यांना तुरुंगात धाडण्यात आलं, पण तरीही त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा मात्र दिलेला नव्हता. उलट आपण थेट जेलातूनच सरकार चालवू अशी ताठर भूमिका त्यांनी तेव्हा स्वीकारलेली होती. तेव्हा यच्चयावत साऱ्या साऱ्या भाजपा नेत्यांनी केजरीवाल यांच्यावर सडकून टीका केली आणि आता गुन्हेगारच सरकार चालवणार की काय असा कडवा सवाल उपस्थित केलेला. कदाचित केजरीवाल यांच्या या उदाहरणावरूनच नवीन कायदा आणण्याची गरज सरकारला वाटलेली असावी. गृहमंत्री अमित शहा हे विधेयक सादर करत असतानाच विरोधकांनी खुद्द अमित शहा देखील जेलात जाऊन आल्याचा उल्लेख केलेला. तेव्हा अमित शहा असं म्हणाले होते की त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते ते मुळात खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यांच्या या उत्तरातच या विधेयकाचे पुढे परिणाम काय होऊ शकतील याचं उत्तर नेमकं दडलेलं आहे. हे खोटे गुन्हे जसे अमित शहांवर त्यावेळी दाखल झालेले होते तसेच गुन्हे उद्या भविष्यात कुणावरही सरकार पक्षातर्फे दाखल केले जाऊ शकतात. एकदा का असे गुन्हे दाखल झाले की संबंधित आरोपीला एखादा महिना जेलात काढावं लागणं हे तर अगदी सहजपणे होऊ शकेल. त्यामुळे सुरुवातीपासूनच विधेयकाला जो काही विरोध होतोय तो या भीतीपोटीच होतोय की सत्तारूढ पक्ष या कायद्याचा वापर आपल्या विरोधकांना चिरडण्यासाठी केल्याशिवाय राहणार नाही. याचं एक कारण आपल्या या सत्तारूढ पक्षाचा आजवरचा ट्रॅक रेकॉर्ड हे एक आहे. जगात आपण सोडून सारे लोक भ्रष्ट आहेत हा भाजपाचा नेहमीचा दावा राहिलेला. म्हणूनच ते थेट नेहरूंपासून राजीव गांधींपर्यंत साऱ्यांना भाजपानं आजवर भ्रष्ट ठरवलेलं. लालू प्रसाद यादव असोत, मुलायमसिंग यादव असोत की ममता बॅनर्जी, हे सगळे लोक भ्रष्टाचाराचे मेरुमणी आहेत असा कंठशोष भाजपानं आजवर नेहमी केलेला. या श्रेणीतलं अगदी अलीकडलं उदाहरण द्यायचं ते म्हणजे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचं. हे सगळे लोक सत्तेवर होते, ते सगळे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ होते असं मानणं आपल्यालाही शक्य नाही. पण ते काहीही असलं, तुम्ही कितीही कायदे करा, या सगळ्या कायद्यांच्या पळवाटा शोधून लोक भ्रष्टाचार केल्याशिवाय राहणार नाहीत, हे देखील तेवढंच खरं. केंद्रातल्या भाजपा सरकारवर आजपर्यंत भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही असं मोठ्या थाटात भाजपातर्फे सांगितलं जातं.
पण हे जे विधान आहे हे फसवं आहे, त्यावर विश्वास कोण ठेवेल? राफेल प्रकरणात सरकारवर आरोप तर झालेच होते, नंतर न्यायालयानं सरकारला क्लीन चिट दिली ते ठीक, पण तरीही राफेल प्रकरणात काही ना काही घोळ होता असं लोक आजही म्हणतात. नोटबंदी हा प्रकार काय होता? नोटबंदीचं जे कांड या देशात घडलं तेवढा मोठा भ्रष्टाचार देशात आजवर कोणताच घडलेला नव्हता. नोटबंदी म्हणजे सरकारनं रिझर्व्ह बँकेच्या सौजन्यानं केलेली एक संघटित लूट होती असा आरोप मनमोहन सिंग यांनी तेव्हा थेट राज्यसभेतच केलेला. इलेक्टोरल बॉन्ड्स हा प्रकार तर उघड उघड भ्रष्टाचार, शिष्टाचारात प्रश्न बसवणारा होता. आज लोक या संदर्भात नेमकं हे आणि असं बोलतात. राजकारणात जे कोणते लोक येतील त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप हे नेहमीच होतील, त्यातूनच काहींना शिक्षा होईल, तुरुंगवासी घडेल. पण भ्रष्टाचारावर अंकुश लावण्यासाठी लोकनिर्वाचित मुख्यमंत्र्याला आपलं घटनादत्त कर्तव्य पार पाडण्याची संधीच नाकारली जाणं हे तर पूर्णपणे गैर. अमित शहा यांनी संविधान दुरुस्ती विधेयक ज्या क्षणी लोकसभेत आणली तेव्हापासून लोकांना एकच भीती आहे, भाजपा आपल्या विरोधकांना संपवण्यासाठी या सगळ्या कायद्यांचा वापर केल्याशिवाय राहणार नाही. आज असंच मत ठिकठिकाणी व्यक्त होत आहे. याचं कारणही भाजपाचा जुना ट्रॅक रेकॉर्ड आहे. भाजपानं सत्तेसाठी आजवर कुठले खेळ खेळलेले नाहीत. गोव्यात, मणिपूरमध्ये, त्रिपुरामध्ये, मेघालयात भाजपानं सरकार कशी बनवली, महाराष्ट्राचं सरकार कसं बनलं, हा इतिहास फार जुना आहे असं नाही. निवडणुकीत आचारसंहिता लागू असतानाही निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांवर थेट आयकर खात्याच्या धाडी घातल्या जातात. उत्तर प्रदेशात मायावती आणि अखिलेश यादव यांचं राजकीय प्रस्थ मोडून काढण्यासाठी नोटबंदी ही रातोरात केली जाते. हा सगळा इतिहास देखील तेवढाच ताजा आहे. म्हणूनच केंद्र सरकारनं ही विधेयकं जी आणली ती विरोधकांना धडकी भरवण्यासाठी आणली, विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी आणली असंच आज देशभर मानलं जातं. उलट आता त्यापुढे जाऊन गमतीनं का होईना पण या कायद्याचा वापर भाजपा आपल्याच मुख्यमंत्र्यांच्याही विरोधात केल्याशिवाय राहणार नाही असंही लोक बोलतात. सध्या उत्तर प्रदेश आणि दिल्लीमध्ये सतत ताणतणाव असतात. त्या संदर्भातही येऊ घातलेल्या या कायद्याचं महत्त्व लोक आता तपासून घेत आहेत. मित्र हो, कुठल्याही कायद्यात काही फायदे आणि काही त्रुटी असणं हे स्वाभाविक. खरी बाब ही आहे की कायदे राबवणारी माणसं कुठल्या उद्दिष्टानं, कुठल्या नियतनं कायदा राबवतात हे अतिशय महत्त्वाचं.
भाजपानं आजवर आपली सत्ता स्थापन करण्यासाठी, सतत 11 वर्ष टिकवून ठेवण्यासाठी काय काय केलं ते सगळं लोकांसमोर आहे. म्हणूनच आज सरकारच्या कुठल्याही कृतीकडे साधारणतः अविश्वासानं पाहिलं जातं. त्यातलाच हा अजून एक प्रकार. हा कायदा घिसाड घाईनं तर आणलाच गेलाय, पण त्याचा घटनात्मक आणि कायदेशीर आधारही अगदीच ठिसूळ असल्याचं कायदा क्षेत्रातले तज्ज्ञ लोक बोलतात. गुन्हेगारी कायदे करताना क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स या प्रकाराची मूलभूत तत्व ही विचारात घ्यावी लागत असतात. जोपर्यंत कोणावर प्रत्यक्ष गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही असं मानलं जातं. त्यामुळे केवळ एका महिन्याच्या कोठडीचं कारण दाखवून एखाद्याची खुर्चीच हिसकावून घेणं हे न्याय्य नाही, असंच या सगळ्या विधिज्ञांचं मत आहे. थोडक्यात आज केवळ आपली राजकीय उद्दिष्ट गाठण्याच्या हेतूनं हा कायदा आणला जातोय असं मत प्रथमदर्शनी कुठंतरी व्यक्त होत आहे. या कायद्याच्या संदर्भातली विधेयक घिसाड घाईनं आणली गेली असली तरी अजून पुढला टप्पा मोठा आहे. सध्या तरी आपल्या राजकीय दिग्विजयासाठी भाजपानं पुढे टाकलेलं एक पाऊल एवढाच या सगळ्या उपद्व्यापाचा अर्थ आहे असं आपण मानायला हरकत नाही.
आपल्याला कसा वाटला ते जरूर
सांगा, लाईक करा, शेअर करा ही विनंती. नमस्कार.